यंदा देखील गणेश उत्सव आणि ईद मिलाद एकाच वेळी आल्याने दोन्ही समाजाने दोन्ही उत्सव एकोप्याने आणि शांततेने साजरे करावेत असा सल्ला नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी येवल्यातील शांतता कमिटीच्या बैठकीत दिला यावेळी उपस्थित समुदायाला उद्देशून बोलत होते मुस्लिम समाजाने या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय निश्चितच अभिनंदनीय असून सामाजिक सलोख्याचा संदेश देणारा आहे यामुळे येवले शहरात ईद मिलादचा जुलूस गणेश उत्सवानंतर दोन दिवसांनी निघणार असल्याचे मुस्लिम समाजाने नमूद केले गणेश मंडळाने सामाजिक संदेश देणारे विविध उपक्रम राबवावे ध्वनी प्रदूषण होणार नाही याची खबरदारी घेत शासनाने घालून दिलेल्या निर्देशांचे काटेकोर पालन करावे तसेच उत्सव साजरा करताना सामाजिक आरोग्य जपावे उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे अशा महत्त्वपूर्ण सूचना देखील व्यासपीठावरून बोलताना दिल्या विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते पोलीस पाटील गणेश मंडळाचे अध्यक्ष यांची संयुक्त बैठक विंचू रोडवरील माऊली लॉन्स येथे आयोजित करण्यात आली होती यावेळी या सूचना देण्यात आल्या शहर तालुक्यातून पदाधिकारीने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती हे विविध कारणासाठी प्रसिद्ध आहे किंवा शहराची बहुसंस्कृती आणि बहुधार्मिक लोक या ठिकाणी जातात यांच्यामध्ये सामंजस्य राह आणि हा येणारे गणपती उत्सव आणि ईद हे अतिशय शांतता विखम मार्गाने आणि सुव्यवस्थितपणे पार पाडावे या दृष्टिकोनातून या ठिकाणचे शांतता कमिटीचे सदस्य पोलीस पाटील या ठिकाणचे प्रतिष्ठित आहेत आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी त्यांच्यामध्ये समन्वय राहावा या आजची बैठक घेण्यात आली याच्यामध्ये गणेश मंडळाच्या लोकांकडून किंवा या ठिकाणच्या शांतताकडे सदस्यांकडून अडचणीचे जे मुद्दे आहेत ते जे प्रशासनाने पूर्ण करणं आवश्यक आहे ते मुद्दे या ठिकाणी मांडले गेले त्याच्यावर नियोजन हे प्रशासन निश्चितपणे भविष्यात करणार आहे एकंदरीत आजच्या बैठकीचा उद्देश हा होता की येणारे जे सण उत्सव आहेत ते शांततामय मार्गाने या ठिकाणी पार पाडा आणि अतिशय सकारात्मक वातावरण आहे सर्वांनी या संदर्भात स्वतःहून पुढाकार घेऊन गावामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हा गणेशोत्सव अधिकाधिक आकर्षित करून शांततामय मार्गाने कसा पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून आपले विचार नाही काही आ... साऊंड पोल्युशन ॲक्टप्रमाणे काही गोष्टीला प्रत्येक एरियामध्ये एरिया वाईज म्हणजे रेसिडेन्सियल एरिया असेल कमर्शियल एरिया असेल इंडस्ट्रील एरिया असेल या सगळ्यांसाठी सुप्रीम कोर्टाने काही डेशिवलचे बंधन घातले आहे जे किंवा इतर वाद्य याच्यापेक्षा किती डेशिबलचा आवाज येतो हा अत्यंत महत्त्वाचा आहे त्या डेशिबलच्या वर कुठलाही आवाज आता कामा नये यासाठी परमिशनची जी वेळ आहे ते दोन तारखेपासून सहा तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला लाऊडस्पीकर वाजवता येतील परंतु ठराविक लिमिटमध्ये ठराविक डेशिबलमध्ये लाऊडस्पीकर वाजले पाहिजेत हा या योजनेच्यासाठी माझा उद्देश आहे आणि लोकल प्रशासन जे आहे स्थानिक पोलीस अधिकारी हे यासंदर्भात निश्चितपणे ऑब्झर्व करतात पाँच तारीख को ईद मिलाद का कार्यक्रम होगा ये तो चांद के दिखने के ऊपर होता है लेकिन जुलूस जो है वो तो दो दिन के बाद यहाँ की कम्युनिटी ने पुलिस के साथ मिलकर फैसला लिया है कि गणपति छः तारीख को आ रहे हैं उसके बाद एक दिन बाद ये यहाँ का जुलूस निकलेगा ये बहुत ही प्रशंसनीय डिसीजन है अब मैं इनका स्वागत करता हूँ और ये यहाँ के गांव की शांतता बनाए रखने के लिए यहाँ के ने की कम्युनिटी ये डिसीजन लिया है मैं उसका स्वागत करता हो और अभिनंदन करता हमारे हो। पुलिस यहां के जो लोकल पुलिस है, उनको पूरा सहयोग कर